आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
ज्या गुंडांच्या टोळ्या आहेत त्या टोळ्या एकत्रित करून या शहराच्या नगरपालिकेच्या राजकारणामध्ये त्यांना सक्रियपणे पुढं घेऊन त्यांच्या विचारानं नगरपालिकेचा नगराध्यक्ष कोण असावा आणि नगरसेवक पदाचा उमेदवार कोण असावा, ह्या तीन टोळ्या एकत्रित येऊन हा काही नगरसेवक पदासाठी आम्ही घेतलेला निर्णय नाही. आमचं ध्येय हे नगरसेवक पद हे अंतिम ध्येय नाही आहे आमचं, की या शहरातील महिला भगिनी आणि जो इथला सुजाण नागरिक आहे या नागरिकांना ह्या गुन्हेगारीपासून परावृत्त करणे, या गुन्हेगारांच्या विरोधामध्ये आपण मोठ्या प्रमाणात लढा उभं करणं हा मूळ आमचा गेल्या पन्नास वर्षापासूनचा आमच्या कुटुंबाचा हा हेतू आहे. आणि हे गुन्हेगारी मुक्त शहर करण्यासाठी आम्ही आज जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
खरं तर ईश्वरपूर नगरपालिकेला आता चांगलीच रंगत चालली आहे. सध्या नगरपालिका स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या बिगुल वाजला असताना ईश्वरपूरमध्ये एक राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. सध्या चाळीस पन्नास वर्षापासून महायुतीमध्ये जे असणारे उमेदवार आता जयंत पाटलांच्या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. नेमकं काय कारण असेल हे समजून घेण्यासाठी आज आपण विजय कुंभार साहेब आणि महेश पाटील यांच्यासोबत आपण आज चर्चा करणार आणि त्यांच्याकडून जाणून घेणार की नेमकं कोणतं कारण होतं की ती चाळीस पन्नास वर्षापासूनचं एकत्रित असणारा पक्ष ती महायुती सोडून ते जयंत पाटील यांच्या पक्षामध्ये जातात. पाटील साहेब नमस्ते. काय सांगाल तुम्ही आता एक सत्तेचं राजकारण असताना ते सोडून तुम्ही जयंत पाटलांच्या पक्षामध्ये प्रवेश करत, काय कशाबद्दल काय कारण असेल असं वाटतं?
या राजकारणाच्या माध्यमातून, नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून या शहरातील गुंडगिरी जर फोफावत असेल ह्या सत्तेच्या पैशाच्या माजातून, तर ह्या सत्तेला आम्ही लात मारतो. जर या शहरातील माय भगिनी जर आमच्या सुरक्षित राहणार नसतील, सामान्य लोक सुख समाधानात जर राहत नसतील आणि जी निरपराध माणसं जे जगू शकत नसतील, तर ह्या सत्तेचा या राजकारणाचा उपयोग काय? ह्याला प्रतिकार करणं हे आमच्या घराण्यात पूर्वीपासून गेल्या पन्नास वर्षापासून माझ्या वडिलांच्या पासून या गुन्हेगारीच्या विरोधातला हा लढा आहे. ज्यावेळी भारतीय जनता पार्टीची स्थापना होती झाली एकोणीसशे ऐंशी साली, त्यावेळी कमळ किंवा भारतीय जनता पार्टी हा विषय कोणाला माहीतच नव्हता. भारतीय जनता पार्टीची ओळख ही माझ्या वडिलांनी या तालुक्यामध्ये करून दिली. आणि जे काही लोक भारतीय जनता पार्टीची सत्ता आली असताना त्याचा प्रचंड लाभ घेतला आणि सत्ता गेल्यानंतर परत त्या राष्ट्रवादीच्या सत्तेमध्ये सामील झाले आणि परत तीच लोक आज भारतीय जनता पार्टीमध्ये येऊन जर परत आणि सत्तेचा जर लाभ घेत असतील तर ह्या विचारसरणीला आमचा कडाडून विरोध आहे. आणि यांचं योगदान काय या शहरासाठी? ह्या शहरामध्ये यांनी एक काम केलेलं दाखवावं. त्यांनी जर एक जरी काम करून दाखवलं असेल तर विजय कुंभार साहेब आणि महेश पाटील हे अशोकदादांचे विचाराचे आहेत. हे जे गुन्हेगार घेऊन जे ते फिरायला लागलेले आहेत का नाही, तर ह्या गुन्हेगारांना आम्ही ठेचून काढू, आम्ही सोडणार नाही त्यांना. ह्या शहराचं जे लोकांचं जीवन धोक्यात आलेलं आहे ह्या लोकांच्यामुळं, ह्याला आमचा प्रतिकार असणार आहे.
सध्या पुढच्या रणनीती तुमची काय असणार आहे नेमकी आता?
पुढची रणनीती ह्या शहराचा चांगल्या प्रकारे विकास करणं, भुयारी गटर योजना, बगीचा आणि जयंत पाटील साहेबांचं हे जे नेतृत्व आहे हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाकडे वाटचाल करणारे हे जयंत पाटील साहेबांचं नेतृत्व आहे. आणि आज जो दंगाधोपा चाललेला आहे सत्तेच्या जीवावरती, एकेरी शब्द वापरण्याचं वगैरे, ही पुढच्या काळामध्ये ही जी लोक आहेत ही तुम्हाला जेलमध्ये गेलेली दिसतील आणि ह्यांना जेलमध्ये घालणंच हाच एकमेव आमचा अजेंडा असणार आहे ह्या गुन्हेगारांना, आणि ते येणारा काळ तो दिसून येईल.
तुम्ही आता बोललात की ईश्वरपूर शहरामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं आहे, मग याच्या अनुषंगाने तुम्ही आता काय कोणतं पाऊल उभारत उचलणार? तुम्ही जयंत पाटीलांच्या मार्गदर्शनाखाली असेल किंवा त्या जर सत्ता आली काय करू शकणार?
इथून पुढच्या काळामध्ये ह्या गुन्हेगाराच्या विरोधातच आमची पहिली जी लढाई आहे, तो जो गुन्हेगार आहे त्याच्या विरोधातलीच ही पहिली लढाई आहे आमची. त्याचा पराभव ही तिथली जनताच करणार आहे. आणि ह्या गुन्हेगारांचा तुम्हाला सांगतो, जे जे गुन्हेगार आहेत त्यांचा सगळ्यांचा पराभव होणार आहे आणि आनंदराव मुलगुंडे दादा हे दहा हजार मताच्या फरकानं निवडून येणार आहेत.
पण एकीकडे भाजपमध्ये प्रवेश करण्याचा ओघ वाढला असं आपण म्हणतो किंवा सत्तेपासून फार मोठा एक पक्ष म्हणून एक समोर येत असताना तुमचा हा निर्णय योग्य असं तुम्हाला वाटतं का?
शंभर टक्के योग्य आहे. आम्हाला जर पुढे जर गुन्हेगारी करणारी जर लोक दिसत असतील तर या गुन्हेगारांच्या बरोबर भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता कामच करू शकणार नाही. जे भारतीय जनता पार्टीची जी शिकवण आहे त्या शिकवणीमध्ये हे जे आता जे आहेत गुन्हेगार, हे आम्हाला शिकवण अशी आहे की या गुन्हेगारांना विरोध करणं, ह्यांना मोडून काढणं ही भारतीय जनता पार्टीची शिकवण आहे. म्हणून आम्ही यांच्या विरोधात आहे.
तर आपण पाहिलं की महेश पाटील साहेबांनी जो सांगितलं की ईश्वरपूरमधील असणारे हे गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी आम्ही सत्तामधून बाहेर पडून आम्ही जयंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्यास त्यांनी ठरवलं आहे. आता आपल्यासोबत विजय कुंभार साहेब सुद्धा असून सोबत आहेत, तर त्यांच्याकडून सुद्धा आपण काही गोष्टी जाणून घेणार आहोत. कुंभार साहेब, मला ऐकायला आवडेल की तुम्ही जे इतक्या वर्ष तुम्ही सत्तेमध्ये होता, आता ते तुम्ही जयंत पाटील यांच्या सोबत येत आहे, तर कोणते प्रश्न तुम्ही घेऊन मतदारांच्या पुढे समोर जाणार तुम्ही? प्रामुख्याने कोणते प्रश्न तुमचे असणार?
आता आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून शहरात विकास कामं करत होतो, परंतु काय झालेलं आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये तंत्र राहिलेलं नाही, निष्ठावंतांना डावलं जाय जायला लागलं. जे होतकरू नगरसेवक आहेत, जे अभ्यासू आहेत, जे बरेच चांगले नगरसेवक आहेत, त्यांना उमेदवारी इकडे तिकडे देणे किंवा ते चांगले लोक निवडून न येणे असा प्रयत्न चाललेला आहे. त्यामुळे आम्ही असा निर्णय घेतला की सर्वांगीण विकास करायचा असला तर जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलं पाहिजे. अनेक प्रश्न आहेत की विकास काम आम्ही आता डी पीचा विषय आहे, विकास आराखड्याचा विषय आहे, अंडरग्राऊंडचा विषय आहे, बहिरी गटरचा विषय आहे, परत गुंठेवारी नियमित करण्याचा बरेच लोकांचा समस्या आहे. वाढीव कर, मालमत्ता कर आता वाढलेले आहेत, म्हणजे त्यांना अतिरिक्त ही केलेलं आहे, शास्ती लावलेली आहे. हे ठराव कमी करून प्रत्येकांच्या दहा दहा वीस वीस हजार जो कर प्रत्येक शहराच्या, आता काय झाले, गुंठेवारी नियमितकरण झाल्या नसल्यामुळे अनेक जणांनी विनापरवाना बांधकामं केल्या. बांधकाम केल्यानंतर त्यांना त्यांनी गुंठेवारी नियमितकरण नसल्यामुळं घरं जरी बांधली असले बांधकाम परवाना मिळत नाही. बांधकाम परवाना मिळाला नाही की त्यांनी त्यांना दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार, लाख, दोन लाखापर्यंत आता तिथे कर आकारणी केली आहे, शास्ती लावलेली आहे. हे साहेबांच्या माध्यमातून आपण ती नगरपालिकेत सत्ता आल्यानंतर नगराध्यक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेसचा आनंदराव मुलगुंडे दादा होणारच आहे. त्यावेळी हे ठराव सगळे कमी करून जनतेला न्याय दिला पाहिजे. बांधकाम परवाने बरेच जणांना मिळणार, त्यामुळे बँके बँकांची कामं होत नाहीत. अनेक नागरिक समस्या आहेत, गटारी नाहीत, रस्ते चांगले नाहीत, उपनगरात समस्या जरा ह्या प्रशासनाच्या काळात चार पाच वर्ष झालेल्या नाहीत. त्या व्यवस्थित आणि चांगलं शहराचं रूपरेषा बदलण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करू.
सध्या ईश्वरपूरमध्ये तरुण असतील किंवा विद्यार्थी असतील यांच्या संदर्भात शैक्षणिक स्वरूपात किंवा इतर आणखी काही गोष्टी तुम्ही मार्गी लावणार का? तसं
हा, आता शैक्षणिक शिक शिक्षण सम्राट बघतील, त्यांनी या संस्था काढलेल्या आहेत, त्यामुळे त्यांच्या शैक्षणिक समस्या त्यांच्या काहीतरी असतील त्यासाठी आम्ही प्रयत्न करू, आंदोलन करू किंवा आवाज उठवू, शासनाच्या विरोधात तक्रारी देऊ. शैक्षणिक समस्या ह्या आता सगळ्या शैक्षणिक ह्याचा बाजार झालाय, त्यामुळे आपण त्याच्यावर काही बोलू शकत नाही.
सध्या निवडणुकीला चांगला जोर पण यायला लागला आहे, भाजपमध्ये पण काही लोक निघाले आहेत, ते जयंत पाटलाच्या माध्यमातून इकडचे पण येतात. काय सांगाल, काय वाटतं ही सध्याची परिस्थिती कशी वाटते?
भाजप भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश सोडून महाराष्ट्रातला आमच्या दोघांचा पहिला प्रवेश आहे की आम्ही निष्ठावंत असून ज्या घराची परंपरा अशोकदादांची आहे, जिने पक्ष स्थापन केला त्यांना सोडून विरोधात जाणे पडत्या काळात साहेबांच्या आम्ही साथ देतोय. हे महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण असेल की आम्ही सत्ता सोडून जातोय. एक सुद्धा ह्यातला राहिलेल्यातला जरी उमेदवारी दिल्या नसत्या ही फुटून गेली नसती, कारण ह्यांना बाकीच्या भानगडींचा त्रास आहे. आम्ही गेलो म्हणजे आमच्याकडे काही नाहीच, गमावण्यासारखे बी नाही, मिळवण्यासारखे बी नाही. बाकीच्यांना तुम्ही सांगितलं जावा तर हे जाऊ शकत नाही. आम्ही गेलोय.
गेली वीस वर्षाचं राजकारण, तुम्ही आता अनुभव बरेच तुम्हाला नगरसेवक पण झालेला आहे, राहिलेले तुम्ही, त्यावेळेचं राजकारण आणि आत्ताचे राजकारण काय बदल वाटतो तुम्हाला?
हम्म नाही, बराच बदल झाला. भारतीय जनता पार्टीची जी कन्सेप्ट आहे तीच मुळात मोडीत निघालेली आहे. त्यामुळं विचारधारा भारतीय जनता पार्टीची आता राहिलेली नाही, ती काँग्रेस राष्ट्रवादीतनं आयात झालेल्या लोकांची विचारधारा झाली आहे. त्यामुळे त्यात आता काम करणं आमच्यासारखे मॅच होत नाहीत, कारण आम्ही निष्ठावंत बसतोय, आमच्या पुढे ज्यांच्याशी आम्ही संघर्ष केलाय तो आमचा नेता आणि आम्ही त्यांचे कार्यकर्ते, त्यामुळे बरेच बदल झालेले आहेत.
एकंदरीतच हे आता ईश्वरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीचं कसं बघता याच्याकडे तुम्ही आता?
नाही, ईश्वरपूर नगरपालिकेत आता आमदार जयंत पाटील साहेबांचा नगराध्यक्ष होणारच आहे. जवळजवळ प्रचंड मताने हे आमच्यातले काही लोकांना वाटतंय की सत्ता येणार नाही वगैरे, पण वीस ते बावीस नगरसेवक मध्ये साहेबांचे निवडून येतील असा आमचा आत्मविश्वास आहे.
तर आपण पाहिलं की गेली चाळीस पन्नास वर्षापासून ज्या सत्तेत असणारे दोन हे शिलेदार आज जयंत पाटील यांच्या पक्षामध्ये प्रवेश करून ईश्वरपूरमधील जे काही अवैधरित्या जे चालू जे काम धंदे असतील हे सगळे बंद करणं, गुन्हेगारी प्रवृत्ती असेल, शैक्षणिक संस्था असेल किंवा इतर जे सुविधा आहेत ह्या संदर्भात आवाज उठवून नक्कीच ते निवडून येतील. भाजपमध्ये येणाऱ्यांचा ओघ वाढला असं वाटत असताना सुद्धा भाजपमधून बाहेर पडून हे दोन शिलेदार आपलं नाव लौकिक करतील विचार. कॅमेरामॅन इलाई मुलांनी मी दिलीप मोहिते, एम चोवीस तास, सांगली.